कमिशनर मेडिकल एज्युकेशननी आमची त्रिसदस्यीय समिती नेमली आहे.
हा.
मी आहे, माझ्यासोबत डॉक्टर गजानन चव्हाण आहेत आणि अ, संभाजीनगरहून डॉक्टर चौधरी येत आहेत. तर अ, कल्याणी नगरमधल्या प्रकरणाची चौकशी आणि त्या दिवशी घडलेल्या घटनेचा घटनाक्रमची माहिती आम्ही घेणार आहोत आणि त्याप्रमाणे माहिती घेतल्यावर तो अहवाल आम्ही शासनाला कळवू.
बरं. मॅडम, काल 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 अजय तावरे आणि श्रीहरी हळनोर या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे.
मैम हिंदी में बता दीजिए कि
ब्लड सॅम्पल मध्ये बदल करण्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. या संदर्भात नेमकी काय काय चौकशी असणार आहे, चौकशीचे नेमके काय टप्पे असणार आहे?
नाही, शासनाचे चौकशीचे निकष ठरलेले आहेत, त्याचे नियम ठरलेले आहेत, त्यामुळे त्याप्रमाणेच आम्ही माहिती घेऊ की ती प्रक्रिया ह्या संस्थेत कशा प्रकारे होते आणि त्या दिवशी देखील ती नियमाप्रमाणे झाली आहे की नाही आणि त्याप्रमाणे जो अहवाल असेल तो शासनाला आमच्या अ, सूचनांसहित सादर करू.
दुसरा मुद्दा
मॅडम, आरोपी जर अटकेत आहेत मग चौकशी कुणाची आणि कशी करणार?
ते आम्ही माहिती घेऊ ना आता. आता तर आम्ही आलोय.
म्हणजे यामध्ये यामध्ये डीनची पण चौकशी होणार आहे का? काय त्यांच्याशी बोलणार का?
डीनची चौकशी होणार का?
ससूनचे जे डीन आहेत विनायक काळे, त्यांची काही चौकशी असणार यामध्ये? हा
चौकशी ही त्या दिवशी घडलेल्या घटनेची होणार आहे.
हा
त्या घटनेच्या अ, अनुक्रमाने ज्या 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 व्यक्ती त्याशी संबंधित असतील त्याची चौकशी होईल.
दुसरा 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 महत्वाचा तुमच्यावरती आरोप करण्यात आलेला आहे की तुमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि अशाच व्यक्तीची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विरोधकांकडून काही आरोप करण्यात आलेले आहेत.
माझी नियुक्ती शासनाने केली आहे, त्यामुळे ह्याचं उत्तर द्यायची सक्षम अधिकारी शासन आहे, मी नाही.
मैम हिंदी में हिंदी
या चौकशीचा कालावधी किती वेळ असेल? किती किती वेळ असणार आहे?
पल्लवी मैम।
चौकशी किती वेळ चालणार आहे?
आता आम्ही जाऊ डीन ऑफिसमध्ये, त्यावेळी आम्हाला कळेल, त्यावेळी माहिती.
चला मॅडम. हिंदी, हिंदी.